नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नेहमीप्रमाणे तुमचे खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम करत राहा माझ्या व्लॉग्सवर. तर आजचा व्लॉगसुद्धा खूप खास आहे, कारण आज आम्ही आलेलो आहोत आमच्या गावी, म्हणजेच प्रतीकच्या गावी आज आम्ही आलेलो आहोत, जिथे आमचे देव असतात. कारण लग्नानंतर आम्हाला अजिबातच काही कारणांमुळे गावाला यायला जमलं नव्हतं, पण आज आम्ही दोघांनीही वेळ काढला, दोघांनाही सुट्टी आहे, त्यामुळे आज आम्ही सगळेच जण घरातले आलेलो आहोत गावाला देवीचं दर्शन घ्यायला. कारण लग्नानंतर जोडीनं पहिल्यांदाच आम्ही गावी आलेलो होतो आणि खरंच खूप जास्त छान वाटलं गावी येऊन. आणि हे आहे आमच्या गावाचं घर आणि हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
हम्म. मुंग्या मुंग्या कुठे? कॉमन का एरिया नाही.
तर मंडळी, हे होतं आमच्या गावचं घर. पूर्वी इथे आमचं दुकान असायचं, पण आता तिथे घर बांधलेलं आहे. आणि खरंच मला खूप जास्त छान वाटलं गावी जाऊन. आणि तुम्हाला आमच्या गावचं घर आवडलं का हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्याही गावच्या काही आठवणी असतील तर त्यासुद्धा कॉमेंटमध्ये लिहायला विसरू नका. तर दुपारी आम्ही सगळ्यांनी जेवणं केली, खूप गप्पा मारल्या आणि आता आम्ही दोघंही जोड्यानं आलेलो आहोत आमच्या घरच्या देवांचं दर्शन घेण्यासाठी. देवाचं छान दर्शन घेऊन आम्ही गेलो आमच्या बाजूच्या रिलेटिव्सकडे, ज्यांनी आम्हाला दोघांनाही बोलावलं होतं. आणि गाईज, हा त्यांच्या घराच्या मागचा परिसर आहे. पावसाळ्यात हे दृश्य किती जास्त छान असेल हे तुम्ही विचार करू शकताय.
Who is what is what? This is a family, this is a vehicle, this is a human.
जो जो जैसा डिफेंडर आया उन्होंने पी पहलगाम और वो इंटरनेशनल एयरपोर्ट भी वो काफ़ी अच्छा किया। तो हम कोशिश करेंगे जितना दोबारा रख सके, जितना हमारे लिए अच्छा लगे।
Organizer very well, uh, we can reach family. Of course, family is good. I don't want to say that family.
तर आत्ता आम्ही दोघंही जण आलेलो आहोत गारू देवीचं दर्शन घेण्यासाठी, जी आमच्या गावाची देवी आहे. तर मी पहिल्यांदाच लग्नानंतर आली होती, त्यामुळे मी इथे देवीची ओटी भरतीये.
तर मंडळी, आज आहे दीदीचा हळद कुटण्याचा कार्यक्रम आणि अक्षतांचा कार्यक्रम, त्यामुळे गावावरून थेट मी आलेली आहे नेरळला म्हणजेच आईकडे.
काय पाहिजे चिकू?
हे बघ, हे हावऱ्या धर.
थांबा, दे देते थांबा.
वापस बनवतो समोर परत.
घे.
आता तरी वाटायला काय केलं?
बस समोसा तेवढाच हा, आम्हाला खायचंय आता.
हे घे दीदी. ए, तिकडे जा.
हे
नाही, पप्पांकडे जा, पप्पा देतात बघ.
धर.
हो. काय अशी करते? तो येईल ना पटकन, त्याला आवडतो माहिती आहे ना तुला.
बोला बोला, चेहरे हसायला पाहिजे.
तर मंडळी, मी थोडं लेट पोहोचली, त्यामुळे ऑलमोस्ट फंक्शन संपत आलं होतं, पण माझ्यासाठी सगळेच जण थांबले होते. आणि अशा पद्धतीनं आपला हा व्लॉग इथेच एंड होतोय. आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.